आमचे आत्तापर्यंत आम्ही आमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ शेकडो रुग्णसेवा रुग्णांना आम्ही मदत केलेली आहे. तर त्या रुग्णांना आम्ही सगळ्यांना सांगणार आहेत आणि त्या रुग्णांचा आमचे जे उमेदवार आहेत महायुतीचे आणि आमच्या घड्याळ चिन्हाचे जे रुग्ण आहेत त्या सर्व रुग्णांना आम्ही सांगू इच्छितो की आमच्या तुम्हाला इथून मागं तुम्हाला आम्ही तुमच्या ह्याच्यासाठी सेवेसाठी मदत केली, तुमच्या हॉस्पिटलाइज प्रॉब्लेमसाठी आम्ही मदत केली. तर तुम्हाला मी प्रत्येकाला म्हणजे ह्यामार्फत सांगतो की आणि मी बी गवाही देतो की ते काम आपल्या मागं 100% उभे राहणार आहेत. आणि मी त्यांना बी सांगण्याला सांगतो आणि त्यांना उद्देश त्यांना बोलतो की ह्यामार्फत की तुम्ही ही आमचे उमेदवार जे घड्याळ चिन्हाचे महायुतीचे जे आहेत शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि निवडून ते आले लाखोच्या लीडने ते निवडून आले पाहिजे. त्याच्यामध्ये आमच्या वैद्यकीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्षाचा खारीचा वाटा असला पाहिजे, हे मी गवाही देतो. धन्यवाद.